ओके.
हो. आणि मॅडम, आता आपण माणूस भाषा का बोलू लागला याबद्दल याबद्दल उत्क्रांतीच्या दृष्टिकोनातून जे जो सिद्धांत मांडण्यात आले आहेत, जे सिद्धांत, त्याबद्दल बोलू.
हम्म, हम्म,
तर याबद्दल दोन सिद्धांतांचा उल्लेख तुम्ही पुस्तकात केला आहे.
हम्म,
त्यातील पहिल्या सिद्धांतांबद्दल सिद्धांताबद्दल आपण आता बोलू पहिले. तर मानस माणसाला परस्पर संवादाची नितांत गरज निर्माण झाल्यामुळे भाषेचा उगम झाला असा अभ्यासकांचा दावा असल्याचे तुम्ही पुस्तकात म्हटले आहे.
हम्म, हम्म,
तर त्याबद्दल तुम्ही आता बोललाच, पण त्याबद्दल थोडं विस्ताराने सांगू शकाल का?
हम्म, हम्म. हा, म्हणजे गरज निर्माण झाली हे तर मी सांगितलंच तुम्हाला की, आणि ती सविस्तर सांगितलेलं आहे. मग आपली आद्य भाषा कशी होती ह्याच्याविषयी मला असं वाटतं बोलूया, कारण की आपल्याला आता कल्पनाच करता येत नाही की आपली भाषा सुद्धा माणसाच्या शारीरिक क्षमतेशी निगडीत आहे. आपल्या पूर्वजाची शारीरिक क्षमता जशी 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 वाढत गेली आणि ती बोलण्याला जास्त जास्त अनुकूल होत गेली तसतशी आपली भाषा विकसित झाली. म्हणजे आपल्या भाषेचा आपल्या शारीरिक क्षमतेशी खूप जवळचा संबंध आहे. आता मी तुम्हाला आधीच सांगितलं की समजा आपण तीस वर्षा तीस हजार वर्षापूर्वीचा निअँडरथाल हा आपला अगदी जवळचा चुलत भाऊ आपण समजतो माणसाचा, म्हणजे होमोसेपियन सेपियनचा. तर तो कसा बोलत होता? तो उभा होता, त्याचा पाठीचा कणा उभा होता, पण त्याचा जबडा अजूनही खूप जाड म्हणजे रुंद होता, दात बऱ्यापैकी मोठे होते, स्वरयंत्र थोडंसं खाली सरकलं होतं पण आजच्या माणसा इतकं नाही, आणि त्याचा आवाज खूप भसाडा होता. म्हणजे हे प्रयोगशाळेत वैज्ञानिकांनी सिद्ध केलंय की निअँडरथाल जर बोलत असेल तर तो कसा बोलत असेल, तर त्याचं सगळंच खूप जाडजाड होतं आणि त्यामुळे त्याचा आवाज हा बोटीच्या भोंग्यासारखा असणार, असं आता वैज्ञानिकांनी ते सिद्ध करून दाखवलंय. मग आपली अगदी सुरुवातीची जेव्हा गरज पडली तेव्हा माणूस काय पद्धतीने संदेश वहन करत असेल, त्याला आपण भाषा म्हणतो, पण आपण असं म्हणूया की त्याची संवादाची यंत्रणा. तर त्याच्याविषयीचा तीन चार सिद्धांत आहेत. की पहिला एक सिद्धांत आहे जो डार्विननीच मांडला होता खरं तर, की माण माणसाची संवादाची पद्धत ही आजूबाजूच्या अनुकरणातून आलेली असेल. म्हणजे काय, तर त्याच्या भोवतीचे पक्षी कूजन करतच होते, मग त्याची भाषा, बरं पक्ष्यांची भाषा कशी असते? पक्ष्यांची भाषा ही अखंड असते. अखंड म्हणजे काय, तर काहीतरी एक सुरावट असते, ती प्रत्येक पक्षाची वेगळी असेल पण प्रत्येक पक्षाची ठरलेली सुरावट असते. तर ती सुरावट पूर्णच्या पूर्ण तो कशातनं काढतो आणि त्याचा एकच एक संदेश असतो, एका सुरावटीचा एक संदेश. बहुसंख्य पक्षी हे साधारण तीन ते चार सुरावटी काढू शकतात. एका एकाच असतं मला भक्षण धान्य म्हणजे खाद्य मिळालंय, सगळेजण इकडे या. दुसरं असतं आपल्याला धोका आहे, काय साप दिसला, आणखीन काही दिसलं, वणवा लागला, आपल्याला धोका आहे, धोक्याच्या सूचनेची एक सुरावट असते. नंतर मेटिंगची असते, मेटिंग कॉल ज्याला आपण म्हणतो, जोडी लैंगिक जोडीदार जोडीदाराला आकृष्ट करण्यासाठीची सुरावट असते. तर माणसाची सुद्धा आद्य माणसाची संदेश वहनाची हे भाषा ही अशीच असेल, एक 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 अखंड असं काहीतरी ध्वनींचा समूह.
हळूहळू मात्र त्याच्यातनं शब्द तयार झाले. कारण का अखंड सुरावटीचा प्रॉब्लेम असा असतो की ती ते तुमच्या मेंदूत प्रोग्रॅम्ड असते आणि त्यामुळे त्याच्यात तुम्ही बदल नाही करू शकत. कुठचाही पक्षी मी आता खूप दमलोय, मी अर्धीच सुरावट म्हणा असं म्हणू शकत नाही, कारण की त्याच्या मेंदूत ते हार्डवायरिंग असते, ती पूर्ण सुरावट त्याला म्हणता येते आणि त्याच्यात त्याला बदल नाही करता येत किंवा तो नवीन तयार नाही करू शकत. पण माणसाचं तसं नाही ना, माणूस हळूहळू हळूहळू अशा ह्याच्या अनुकरणातनं निसर्गात जे आवाज आहेत त्याचं अनुकरण करून सुरुवातीला संदेशवहन करत असेल, अशी एक थिअरी आहे. दुसरी अशी थिअरी आहे की माणसानी निसर्गातले ध्वनी, म्हणजे पक्ष्यांचं कूजन जसं ऐकलं तसे निसर्गातले ध्वनी वापरले असतील. म्हणजे उदाहरण अजूनही आपल्याकडे त्याचे हे दिसतात, धबधबा, पाणी जेव्हा वरून पडतो तेव्हा धबा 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 आवाज येतो, म्हणूनच आपण त्याला धबधबा म्हणतो. हम्म किंवा चिमणीची चिवचिव म्हणतो, ते खरोखर तसं असतं म्हणून आपण त्याला चिवचिव म्हणतो. म्हणजे अजूनही आपण संदेश वहनाचा तो एक अनुकरणाचा भाग ठेवलाय, पण तो टप्पा ओलांडून आपण खूप पुढे गेलेलो आहोत. त्यामुळे हे एक असणार पूर्वीच्या संदेशवहनाचं. त्याच्यानंतर पूर्वीचं संदेशवहन कसं असेल, गरज असेल तर हावभावांमधनं, जेस्चरल लँग्वेज असं ते एक हायपोथिसिस आहे की हावभावातनं त्यांनी हे केलेलं असेल की इकडे ये, तिकडे जा, झोप, डोळे मिटून पिल्लांना सांगितलं असेल तू झोप, म्हणजे हावभाव वापरून त्यांनी ते हे केलेलं असेल, संदेशवहन केलं असेल. आता इथे सुद्धा पुन्हा आपल्याला शरीरशास्त्र आणि उत्क्रांती आणि बोधन प्रक्रिया ह्याच्याकडे यावं लागतं, कारण की आपल्या शरीराचा वापर आपण काहीतरी सांगण्यासाठी करणं याच्यासाठी मेंदू खूप प्रगत व्हावा लागतो. आपण आता ते इतकं गृहीत धरलंय कारण आपला मेंदू आता इतका प्रगत आहे की आपल्याला ज्या लक्षातच येत नाही की अमु थांब म्हणण्यासाठी पंजा वापरणं किंवा मला एखादी गोष्ट आवडली तर मी थम्सअप सारखा अंगठा असं दाखवणं, याचा अर्थ आपण प्रतीक वापरतोय. माझी आवडल्याची भावना व्यक्त करण्यासाठी मी अंगठा वापरते, म्हणजे मी एका गोष्टीसाठी दुसऱ्या गोष्टीचा वापर करते. हे अवघड आहे मेंदूला साधणं, हे काही पटकन साधलेलं नाहीये. हे साधायला सुद्धा लाखो वर्षाचा प्रवास आपल्या पूर्वजांना करावा लागलेला. त्यामुळे जेस्चर जेस्चरल लँग्वेज आपण ज्याला म्हणतो ती पण खूप वापरली असेल पूर्वीच्या ह्याच्यातनं. तर असं साधारण आपलं स्वरूप आहे. एक एक नक्की लक्षात ठेवलं पाहिजे की आपण जशी भाषा बोलतो तशी भाषा शिकायला, जमायला, शिकण्यापेक्षा जमायला माणसाला उत्क्रांतीमध्ये खूप पुढे यावं लागलं, त्याशिवाय त्याला ती जमलेली नाही.
हो. आणि मॅडम, तुम्ही पुस्तकात नोम चॉम्स्की यांच्या भाषाविषयक विचारांबद्दल लिहिले आहे.
हम्म,
त्यांच्यामध्ये संवादाची गरज ही भाषेची जननी नाही.
हम्म.
मेंदू जसजसा विकसित होऊ लागला तसतशी भाषा ही अनुषंगिक कौशल्य किंवा साईड प्रोडक्ट म्हणून उदयाला आली उदयास आली असे नोम चॉम्स्की यांचे मत आहे.
हम्म. बरोबर
परग्रहावरील एखादा प्रगत जीव जर अंतराळातून पृथ्वीचे निरीक्षण करू लागला तर पृथ्वी तलावर सर्व माणसे साधारणपणे एकच भाषा बोलतात असा त्याचा समज होऊ शकेल असे नोम चॉम्स्की यांनी म्हटले होते. तर नोम चॉम्स्की यांच्या या यांच्या भाषाविषयक विचारांबद्दल विस्ताराने सांगू शकाल?
बरोबर. ओके. नोम चॉम्स्की हा मला असं वाटतं जसा नाटककारांमध्ये शेक्सपियर समजला जातो तसा नोम चॉम्स्की हा भाषाशास्त्रामध्ये दिग्गज समजला जातो. तर तो जेव्हा म्हणतो की जे पहिलं वाक्य आहे की संवाद साधणं हा भाषा विकसित होण्याचा मुख्य हेतू, मुख्य प्रेरणा नाही, तर वर्गीकरण करणं. आपण खूप मोठ्या क्षेत्रात शिरतोय कॉग्निटिव्ह स्किल किंवा बोधन प्रक्रियेच्या, त्यामुळे ते असं थोडक्यात मला सांगणं अवघड आहे. नोम चॉम्स्की असं का म्हणाला की वर्गीकरण करणं ही माणसाची गरज होती आणि त्या गरजेमधनं भाषा हे एक अनुषंगिक फळ म्हणून विकसित झालं. आता वर्गीकरण म्हणजे काय हे सांगावं लागेल. वर्गीकरण म्हणजे प्राण्याच्या भोवती अनेक गोष्टी असतात, जड वस्तू असतात, पर्वत असतो, दगड असतं, पाणी असतं, फूल असतं, एवढंच काय मांजर असते, सजीव साप असतो, या वस्तू असतात. माणसाच्या भोवती आजूबाजूला अनेक घटना घडत असतात. म्हणजे सूर्य उगवतो, चंद्र मावळतो, वारा सुटतो, आग लागते, वणवा पेटतो, पूर येतो, या घटना घडत असतात. त्याचबरोबर त्याच्या आजूबाजूचे प्राणी हे काहीतरी क्रिया करत असतात. म्हणजे वाघ इकडून तिकडे पळाला, सापान साप सापानी फणा काढला, किंवा आपल्याच टोळीतलं मूल रांगत रांगत नदीकडे गेलं, या क्रिया करत असतात. नंतर गोष्टींचे हे सगळे वर्गीकरण आहे. म्हणजेच आपल्या भोवतालचं जे वास्तव आहे ना त्याचं वर्गीकरण करतोय आपण. हे एखादी गोष्ट ही जड वस्तू असते, एखादं जे काय घडतं ना, चंद्र उगवतो ही एक घटना असते, सूर्य डुबतो ही घटना असते, वाघ अंगावरती चालून येतो हे तो एक क्रिया करत असतो. त्या झाडावरचं फळ विषारी आहे, ते खावत नाही, ते विषारी हा त्याचा गुणधर्म असतो. चार माकडं पळून गेली, त्यातलं चार ही संख्या असते. दोन कुत्रे माझ्या उजवीकडे पळून गेले, ही दिशा असते.
म्हणजेच आपल्या अवतीभोवतीचं जे वास्तव आहे ना त्याचं वर्गीकरण आपल्याला जमावंच लागतं. आपल्याला नाही, सगळ्या प्राण्यांना. हम्म म्हणजे एखादी गोष्ट जडवस्तू आहे किती क्रिया आहे, तो गुणधर्म आहे का ती घटना आहे, ही दिशा आहे का हे हे परिमाण आहे, म्हणजे तीन चार पाच हे परिमाण आहे. हेच नाही कळलं तर कुठचाच सजीव जगू शकत नाही. अहो कुत्र्याला असं समजतं, चार कुत्री इकडून भुंकत असेल आणि एकच कुत्रा तिकडे भुंकत असेल ना तर आपला कुत्रा त्या एक कुत्र्याच्या दिशेने जातो, या चार कुत्र्यांना घाबरतो. हम्म म्हणजे प्रत्येक प्राण्याला आपल्या भोवतालचं जे वास्तव आहे त्याचं वर्गीकरण या सात संकल्पना संकल्पनांमध्ये करणं ही त्याची गरज आहे तगून राहण्यासाठी. आणि रे जॅकनडॉर्फ नावाचा एक सायंटिस्ट आहे, तर तो म्हणतो की मानवाला सात संकल्पना समजणं ही त्याची मूलभूत गरज आहे जी जगून राहण्यासाठी. आणि या सात संकल्पना कोणत्या, तर या मी तुम्हाला सांगितल्या त्या की दिशा, परिमाण म्हणजे संख्या, नंतर जड वस्तू, तिचे गुणधर्म, क्रिया वगैरे, या सात संकल्पना. चॉम्स्कीचं असं म्हणणं आहे की या सात संकल्पना समजून जर घ्यायच्या असतील आणि त्या जर आचरणात आणायच्या असतील तर त्याला काहीतरी नाव देणं भाग. प्राण्याला नाव द्यायची गरज नसते, कुत्र्याला समजतं, कुत्र्याला समजतं ही आग लागली आहे म्हणजे ही घटना आहे, म्हणजे त्याला घटना हा शब्द माहित नसतो, पण तिथे आग लागली आहे हे त्याला समजतं. हा, इथे हे बिस्किट खराब झालंय, त्याला बुरशी आली आहे हे त्याला समजतं, म्हणजे त्याला गुणधर्म समजतो, पण ते व्यक्त करण्याची गरज नसते. पण माणसाला ते व्यक्त करून दुसऱ्याला ते सांगण्याची गरज होती, कारण की तो समूहात राहतो. म्हणून चॉम्स्की जेव्हा म्हणतो की वर्गीकरणाची गरज ही भाषेच्या उगमाची प्रेरणा आहे. आणि माणूस जसजसा प्रगत व्हायला लागला तसतसं त्याला या वर्गीकरण वर्गीकरण अधिक अधिक तरल होण्याची सुद्धा गरज पडली. म्हणजे उदाहरणार्थ त्याला जर म्हणजे त्याच्या आपल्या भोवती सुद्धा, त्याच्याच कशाला, म्हणजे आदिम माणसाच्या सुद्धा आणि आधुनिक माणसाच्या सुद्धा अवतीभोवती दोनशे झाडं असतात. आपण एका जागी बसलो आणि नजर टाकली ना तर आपल्या अवतीभोवती किमान पन्नास झाडं आपल्याला दिसतात. आपण प्रत्येकाचं जर नाव लक्षात ठेवलं आणि प्रत्येक वेळी सांगितलं आणि त्याचं नाव नाव घेऊन उच्चार करायला लागला तर आपल्याला ते अवघड होऊन जाईल, क्लिष्ट होऊन बसेल. मग आपल्याला काय करावं लागतं, ही गरज आहे आपली की आपल्याला त्या सगळ्यांमधले सामायिक गुणधर्म एकत्र करून त्या गुणधर्माला नाव द्यावं लागतं. आणि त्या गुणधर्माला नाव द्यायचं म्हणजे भाषाला. आणि मग त्याचा उल्लेख आपण छोट्या छोट्या फरकात न जाता आपण त्याला कॅटेगरीचं नाव म्हणतो. म्हणजे उदाहरणार्थ झाड, आपण जेव्हा झाड म्हणतो ना त्यावेळी खरं तर प्रत्येक झाड वेगळं आहे आपल्याला माहिती असतं, पण आपल्याला त्या त्या तपशिलात जायचं नस जायचं नसतं, कारण आता आपला संवाद भयंकर कॉम्प्लिकेटेड होईल. मग आपल्याला झाड ही संकल्पना आपण आपल्यामध्ये तयार करतो. ही फार मोठी क्षमता आहे हं, ही वीस लाख वर्षापूर्वीच्या माणसामध्ये नव्हती, हे आपल्याला लक्षात ठेवलं पाहिजे. मला जर हे पिंपळ, हे बोर, हे हा कडुलिंब असं सारखं न बोलता मला फक्त जर असं म्हणायचं असेल की सगळी झाडं वाळून गेली उन्हाळ्यात, तर मी ही शंभर नावं नाही घेऊन बसत. मी काय करते, मी त्यांच्यासाठी झाड ही झाड ही शब्द वापरते. म्हणजे झाड नावाची एक संकल्पना माझ्या मेंदूत तयार झालेली आहे. ती संकल्पना आपोआप झाली का? तर नाही. मी सर्व झाडांमधलं साधर्म्य शोधलं आणि त्या साधर्म्याला नाव दिलं की झाड. त्यामुळे झाड ही संकल्पना आहे आणि मग बोर, बाबळ हे सगळी त्याची उदाहरणं आहेत. त्यामुळे त्या संकल्पनेसाठीचा शब्द आणि शिवाय ती संकल्पना आपल्या आपल्या वास्तवात कशी व्यक्त होते, कधी कशी प्रदर्शित होतीये हे सांगण्यासाठी सुद्धा शब्द माणसाला गरजेचे पडले. प्राण्याला या संकल्पनात फरक करणं आवश्यक असतं, पण तो भाषा वापरत नाही म्हणून त्याला भाषेची गरज नाही. माणसाला मात्र ती गरज पडली. आणि म्हणून जेव्हा चॉम्स्की म्हणतो की माणसाची वर्गीकरणाची गरज आहे, त्याच्यातनं भाषा उगम पावली आणि त्याचा अनुषंग त्याच्यातनं या संकल्पना उगम पावल्या. संकल्पना तयार होण्याच्या ह्याच्यातनं फक्त संकल्पना वापरून चालत नाही. आयुष्य जसं प्रगत होईल तसं त्या संकल्पनेचं व्यक्तीकरण किंवा प्रदर्शन वास्तवात कसं होतंय हे पण कळावं लागतं, सांगावं लागतं आणि त्याच्यातनं अधिक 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 शब्द तयार व्हायला. चॉम्स्कीच्या म्हणण्याचा हा अर्थ आहे की वर्गीकरण ही गरज आहे माणसाची. हे सगळं खूप क्लिष्ट आहे. म्हणजे खरं तर मला असं वाटायला लागलंय पुस्तकात हे एवढं क्लिष्ट नाहीये, पण प्रत्यक्ष समजून सांगताना बऱ्यापैकी आपल्या श्रोत्यांना क्लिष्ट वाटू शकेल.
हो.
आणखीन चॉम्स्की चॉम्स्की विषयी तुम्हाला काही आणखीन काहीतरी उपप्रश्न होता त्याला की चॉम्स्कीचे विचार भाषा, बरोबर?
हा हा नाही, परग्रहावरील एखादा प्रगत जीव जर अंतराळातून पृथ्वीचे निरीक्षण करू लागला तर पृथ्वीवरील सर्व माणसे साधारणपणे एकच भाषा बोलतात असा त्याचा समज होऊ शकेल.
हा, असं का चॉम्स्की? हा हा त्याचं कारण असं की चॉम्स्कीचे दोन तीन विचार मी खूप महत्वाचे ते सांगते. चॉम्स्की असं म्हणाला होता की आपला पूर्वज आफ्रिकेतून जगभर बाहेर पडला त्याच्या आधीच जनुकीय बदल त्याच्यामध्ये असा झाला होता की जेणेकरून भाषा तयार करण्याचं, भाषेचा कच्चा आराखडा तयार करण्याचं आणि समजून घेण्याचं एक उपजत क्षमता त्याच्यामध्ये तयार झाली होती. याचा अर्थ असा प्रत्यक्षात आपल्याला असं दिसतो की आपण कुठलेच आईबाप आपल्या मुलांना हे नाव नाही बरं का, हे क्रियापद आहे बरं का, हे क्रियाविशेषण आहे बरं का, ते आधी ठेवायचं मग ते लिंगाप्रमाणे बदलायचं, असं आपण काही शिकवत नाही. पण तरी आपली बाळं दीड ते दोन वर्षाची झाली की जे बोलतात बोलायला लागतात चुरू चुरू, आणि ते जे बोलतात ते नव्वद ते पंच्याण्णव टक्के व्याकरणीय दृष्ट्या अचूक असतं. हे असं का होतं? ते चॉम्स्की म्हणाले की हा फार वेगळा विचार आहे. इतर हा जेव्हा त्यांनी विचार मांडला त्यावेळी सगळ्यांनी त्यांना फाडून काढलं होतं. ते म्हणाले ही उपजत क्षमता आहे माणसामध्ये आणि ती जनुकीय बदलांमुळे माणूस आफ्रिकेतनं बाहेर पडून जगभर गेला त्याच्या आधीच ती तयार झाली. आता त्याचा परिणाम असा झाला, आणि हे पटायला लागले आता लोकांनी मान्य केलं चॉम्स्कीचं, असं झालं की तुम्ही जगात कुठेही जा, अलास्कापासून बालीपर्यंत, श्रीलंकेपासून ते लडाखपर्यंत, आणि इकडे काय ऑस्ट्रेलियापासून ते खाली मेक्सिकोपर्यंत माणसं बोलतात आणि त्यांची भाषा वेगळी आहे, आपल्याला समजत नाही. अरे आपल्याला नुसतं हुबळीला गेलं तर त्यांची कानडी कळते. हा, भाषा वेगवेगळ्या आहेत तरी सुद्धा आपण चॉम्स्की असं का म्हणाला की परग्रहावरच्या माणसाला वाटेल की पृथ्वीवरची सगळी माणसं सारखीच बोलतात. त्याचा अर्थ असा आहे की शब्द वेगळे असतील ग्राम, तरी सुद्धा भाषा स्वतःला ज्या ज्या प्रकारे बांधतात ते व्याकरणाचे पॅटर्न सेम आहेत. तुम्ही बघा, जगभरच्या भाषा दोन वर्गात करता येतात. ज्या भाषा विभक्ती प्रत्यय लावतात नामाला, म्हणजे मराठीसारखं घरापासून घरात, घराचे, घराबद्दल, घराविषयी वगैरे वगैरे. आणि ज्या भाषा विभक्ती प्रत्यय नामाला न जोडता नामाच्या आधी प्रेपोजिशन्स वापरतात, म्हणजे from the house, out of the house, about house, within a house. आलं लक्षात? म्हणजे बघा ना, जगात दोनच प्रकार आहेत भाषांचे, म्हणजे दोन प्रकार करू शकतो आपण. असं साधर्म्य जगभरच्या भाषांमध्ये खूप आहे आणि त्याला लिंग्विस्टिक युनिव्हर्सल्स असं म्हणतात. आपण त्याला भाषिक वैश्विके असं म्हणू शकतो. जोसेफ ग्रीनबर्ग नावाच्या माणसाने प्रचंड मोठा डेटा तयार करून हे केलेलं आहे की, आणि त्यांनी प्रिडिक्शन केलंय की, आणि ते प्रिडिक्शन फक्त तीन गोष्टींवर अवलंबून आहे: कर्ता, कर्म आणि क्रियापद यांचा क्रम भाषेमध्ये कसा असतो ह्याच्यावरती त्यांनी ही वैश्विक सिद्ध केली आणि त्याच्यावरनं तुम्ही प्रेडिक्ट करू शकता, ती भाषा जरी माहित नसली तरी, की अरे हे असं असणार बरं का या भाषेत. त्याचाच अर्थ भाषा खूप समान आहे. आपल्याला ते एकमेकांना समजत नाही ह्याचं मुख्य कारण आपल्याला त्याच्यातले शब्द वेगळे असतात. आणि शब्द का वेगळे असतात? शब्द हे यादृच्छिक म्हणजे आर्बिट्ररी आहे. माझ्या माझ्या भाषेमध्ये मी पुस्तकाला पुस्तक म्हणावं हा एक करार आहे, यादृच्छिक आहे. पूर्वी ग्रंथ म्हणायचे, आता मी पुस्तक म्हणते. हिंदी लोक किताब म्हणतात. पण म्हणजे शब्दां शब्दांसाठी आपण कोणची प्रति वस्तूंसाठी कोणते शब्द वापरतो ह्याचा नियम नाही, ह्याच्यात स्वातंत्र्य त्या त्या भाषिक माणसाला. म्हणून आपल्याला भाषा कळत नाहीत, म्हणून ते आपल्याला वेगळ्या वाटतात. पण प्रत्यक्षात त्याच्यात प्रचंड साधर्म्य आहे. आणि हे साधर्म्य का आहे? कारण माणसाचा मेंदू सेम आहे. अलास्कातला राहू नाही तो माणसातला माणूस हा एकाच पूर्वजाचा आफ्रिकन एप्स पासून विकसित झालेला असल्यामुळे त्याची बोधन प्रक्रिया, त्याची जनुक सारखी आहे खूपशी, आणि जनुक सारखी असल्यामुळे त्याची बोधन प्रक्रिया सारखी आहे, आणि बोधन प्रक्रिया सारखी असल्यामुळे त्या भाषा खूप असल्या तरी त्यांचे व्याकरणाचे कच्चे आराखडे, ज्याला चॉम्स्की कच्चे आराखडे म्हणतो, त्या आराखड्यांमध्ये खूप साधर्म्य असतं. आणि म्हणून ते हे विधान करतायत की परग्रहावरच्या माणसाला वाटेल सगळी माणसं सारखीच भाषा बोलतात.
हो.
आणि मॅडम, आता आपण भाषांच्या भिन्नत्वाबद्दल बोलू, ज्याबद्दल तुम्ही थोडंसं बोललाच आता की जगात इतक्या वेगळ्या भाषा <clears throat> निर्माण होण्यामागे काय कारण असावेत असे तुम्हाला वाटते?
हम्म.
यामध्ये त्या त्या प्रदेशाच्या हवामानाचा प्रभाव असल्याचे तुम्ही पुस्तकात म्हटले आहे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
हा.
तुमच्या एक लक्षात येईल की भाषा खूप वेगवेगळ्या आहेत. आज आज मी ती जवळजवळ सात ते आठ हजार भाषा माणूस बोलतोय. एकट्या भारतामध्ये सहाशे ते साडेसहाशे भाषा, काही प्रमाण भाषा आहेत, काही लिखित आहेत, काही फक्त बोली आहेत. हं? पण सहा ते साडेसहाशे बोल भाषा भारतामध्ये एकट्या आहेत. असं का झालं असेल ते मी तुम्हाला सांगतेच, पण त्याआधी तुम्हाला मी एक गोष्ट सांगते की भाषांची संख्या हळूहळू कमी व्हायला लागली. भारतातल्या खूपशा, भारतातल्याच नाही, अनेक जगात अनेक ठिकाणी बोली भाषा हळूहळू मरत चालल्या आहेत. म्हणजे महाराष्ट्राचे बघितलं तर अहिराणी मेली. अहिराणी भाषा बोलणारा आता शोधावा लागतो खानदेशात, अहिराणी मेली. कोकणी कशी बशी जिवंत आहे. हा? आता भाषा मरतात का? कारण संपर्क आला बहुभाषिक लोकांचा एकमेकांशी की जी भाषा जास्त लोक बोलतात, जी भाषा ज्या भाषा जी भाषा बोलणाऱ्या लोकांच्या हातात राजकीय सत्ता आहे किंवा सांपत्तिक सत्ता आहे, ते त्यांची भाषा ही प्रमाण भाषा म्हणून हळूहळू मान्यता पावते. आणि मग बोली भाषा हळूहळू घरात बंदिस्त होतात, मग त्यांच्यात साहित्य निर्माण होत नाही, त्यांच्यातले साहित्यिक सुद्धा प्रमाण भाषेत लिहायला लागतात आणि हळूहळू हळू करून भाषा मरायला लागतात. तर तुमच्या लक्षात येईल की भाषा मरण्यामागे माणसं माणसांची संपर्क यंत्रणा वाढली आणि ट्रान्सपोर्टेशन, दळणवळणीची साधनं वाढली, माणसं एकत्र यायला लागली की भाषा हळूहळू मरायला लागतात, ज्या बोली भाषा असतात आणि ज्यांच्या हातात सत्ता नाही अशा लोकांच्या भाषा मरायला लागतात. हम्म आता भाषा जास्त का व्हायला होत, पूर्वी का होत्या आणि माणसं इतकी वेगवेगळी भाषा का बोलायला लागल्या, ह्याचं का नेमकं कारण हेच आहे की त्यावेळी दळणवळणाची साधनं नव्हती, संपर्क एकमेकांमध्ये अत्यल्प होता, त्यामुळे माणसं अशी टोळ्या टोळ्यांमध्ये, बेचक्या बेचक्या बेचक्यांमध्ये जगभर राहत होती. संपर्काची गरज होतीच, त्यांचा मेंदू विकसित झाला होता, त्यामुळे त्यांना संकल्पना डोक्यात तयार होणं हे सुरू झालेलंच होतं. नंतर वर्गीकरणाची गरज त्या माणसांना होतीच, कारण की ते समूहात राहत होते. आणि चॉम्स्की म्हणतो तसा एक कच्चा आराखडा तयार करणं भाषेचा आणि तो समजून घेणं ही ही उपजत क्षमता माणसामध्ये होती. त्यामुळे माणसांनी स्वतःच्या प्रत्येक बेचक्यात राहणाऱ्या माणसांनी, त्या समूहाने म्हणूया आपण, स्वतःच्या भाषा तयार केल्या. त्या टिकून का राहिल्या? कारण की त्यांचा संबंध फक्त त्या पंचक्रोशीत, चालत जितकं लांब जाता येईल आणि चालत जाऊन जितक्या वेगळ्या लोकांना भेटता येईल तेवढ्याच लोकांशी ते संपर्कात होते आणि ती भाषा बोलत होते. त्यामुळे त्या त्या भाषा त्यांच्या त्यांच्या समूहापुरत्या जिवंत राहिल्या. भाषा बोलण्याची अपरिहार्यता आता माणसामध्ये जनुकीय कारणामुळे झालेली आहे. तो कच्चा आराखडा त्याला दिलेलाच आहे, निसर्गात तो विकसित झालेलाच आहे. त्यामुळे माणूस भाषा तयार करतोच आणि तो जितका इतर लोकांपेक्षा आयसोलेटेड ज्याला आपण म्हणतो, विलग राहील, तेवढी त्याची भाषा तशीच्या तशी टिकून राहते. जसं दळणवळणाची साधनं वाढून तो इतरांच्या संपर्कात येतो, जसं राज्य शास संस्था तयार होतात, अर्थसंस्था तयार होतात, तस तसं अं, ज्याला आपण बळीत कानपिळी म्हणतो तसं सत्ताधारी लोकांची भाषा प्रमाण व्हायला लागते आणि बोली मरायला लागते. म्हणून एवढ्या वेगवेगळ्या भाषा झाल्या, कारण माणूस बेचक्या बेचक्यांमध्ये एकमेकांपासून सुटा सुटा राहिला, पण त्याच्यामध्ये जनुकीय क्षमता मात्र भाषेचा कच्चा आराखडा करण्याची तयार झालेली होती. त्याला हे कारण आहे. मला असं वाटतं मी देते तुमच्या प्रश्नाची काही समाधानकारक उत्तर, माझ्या लक्षात येत नाहीये पण <laughs> ओके.
हो, नक्कीच. आणि तुम्ही त्यामध्ये जे म्हणला की प्रदेशाच्या हवामानाचा प्रभाव असल्याचे तुम्ही म्हटले आहे.
हम्म. थोडं थोडाच, विशेषतः उच्चारांमध्ये. एक आहे की आपल्या भोवती जे आहे त्याचं वर्गीकरण करणं आणि ते वर्गीकरण अधिक अधिक प्रगल्भ, ज्याला सुपरफाईन म्हणतो, ते करण्याची गरज निर्माण झाली की माणसाला शब्द तयार करावे लागतो त्याच्यासाठी. त्यामुळे आपल्या परिसरात जे आहे त्याला तर नावं द्यावीच लागतात माणसाला. माझा बरोबर प्रदेशच डोंगराळ असेल तर मी डोंगराच्या विविध आकारांना नाव देणार. म्हणून म्हणजे माझ्याकडे टेकडी पण असते, उंचवटा पण असतो, डोंगर पण असतो, पर्वत पण असतो. मी जर सपाटच प्रदेशात राहत असेल तर मला त्या नाव ती नावं तयार करण्याची भाषेत गरजच पडत नाही. माझ्या आजूबाजूला ज्या वनस्पती आहे, ज्या प्रकारच्या वनस्पती आहेत त्यांनाच मी नावं देणार. त्यामुळे हे एक शब्दसंग्रहाच्या बाबतीत तर असतच असतं की त्या भाषे ती भाषा बोलणाऱ्याच्या आसपास जे भवताल आहे त्या भवतालाचं वर्णन करणं, त्याचा निर्देश करणं त्याला भाग आहे, म्हणून ते शब्द त्याच्या भाषेत येणार. त्या व्यतिरिक्त हवामानाचा परिणाम थोडासा असा असतो की अति थंड प्रदेशामध्ये पूर्ण जबडा पूर्ण वासून जे स्वर असतात किंवा व्यंजन असतात ती शक्यतो कमी कमी असतात. म्हणजे आ थंड प्रदेशातल्या भाषांमध्ये तुम्ही अगदी इंग्लिशमध्ये सुद्धा बघा, इंग्लिशमध्ये आ फार कमी आहे, अ ॲ म्हणजे ज्याला फार घसा उघडावा लागत नाही, कारण की जेवढा तुम्ही तोंड उघडाल तेवढी थंड हवा तुमच्या घशात जाणार आहे.
हो.
त्यामुळे अतिशय ज्याला आपण म्हणतो की शॉर्ट वावेल्स असतात, ज्याला फारसा घसा, क्लोज्ड वावेल्स म्हणतो आपण त्याला, ते घसा फारसा उघडता न येणारी जे हे असतात ती स्वर जास्त असतात.
हो. हो.
किंवा या उलट उष्ण प्रदेशामध्ये जबडा पूर्ण उघडला तरी चालतो किंवा खरं तर उघडला तर बरंच वाटतं माणसाला, त्यामुळे तिथे ओपन वॉवेल्स त्यांच्या भाषेमध्ये जास्त असतात. जंगलातल्या घनदाट जंगलात राहणाऱ्या लोकांचे तीक्ष्ण स्वर जे असतात ते जास्त असतात. त्यांचा पिच पण बोलण्याचा हाय असतो, कारण की तो त्यांना पोचणं आवश्यक असतं. किंवा ज्याला व्हॉइसलेस आणि व्हॉइस्ड व्यंजन म्हणतात, म्हणजे ग आणि क असेल तर क हा जास्त पोचतो जंगलामध्ये, ग त्या मानाने पोचणार नाही. अशा प्रकारे हवामानाचा परिणाम निश्चितच थोडाफार फरकाने होत असतो, पण ते काय अगदी म्हणजे आता इतका एकमेकांचा संपर्क सुरू झालाय, अभिसरण खूप सुरू झालंय वेगवेगळ्या भाषक लोकांमध्ये, त्यामुळे आपण ते एकमेकांचे स्वर आत्मसात करतो. ते दुसऱ्या संस्कृ दुसऱ्या भाषेतले स्वर आपल्याला अवघड जातात काही वेळा, पण तरी सुद्धा आपण ते आत्मसात करू शकतो.
हो. हो मॅडम, thank you तुम्ही मुलाखत दिली आणि मॅडमच्या पुस्तकाची विकत घेण्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. मॅडम, मला वाटतं मुलाखत खूप चांगली झाली आहे. Thank you madam.
Thank you. धन्यवाद. नमस्कार.